लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं life in multispeciality hospital Rahuri आणि भीमतेज मित्रमंडळ, जय भीम क्रांती सामाजिक संघटना, शिवतेज सामाजिक सांस्कृतिक आणि ग्रामीण विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमान राहुरी फॅक्टरी या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन केलं गेलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सर्वरोग निदान शिबिराचं उद्घाटन साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे तसेच लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक धनंजय पानसंबळ आणि संचालक डॉक्टर प्राजक्त हिवाळे, अरविंद सांगळे, सुरेश लोखंडे, फकीरा कदम, उत्तम पंडित यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. या शिबिरात बीपी, शुगर तपासणी, डोकेदुखी, ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी, त्वचेचे आजार, पोटाचे विकार, मणक्याचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेवात, हातपाय दुखणं, मानदुखी या सर्व आजारांवर आयुर्वेदिक थेरपी मोफत केली गेली.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जन्मदिनानिमित्ताने आज या ठिकाणी राहुरी फॅक्टरी या ठिकाणी कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. Life in multispeciality hospital आणि बाकीचे भीमतेज मित्रमंडळ, जय भीमक्रांती सामाजिक संघटना व सांस्कृतिक व ग्रामीण विकास संस्था या मंडळाच्या अंतर्गत आणि त्याचबरोबर हसन सय्यद, नेल्सन कदम, आशिष संसारे आणि किरण पंडित या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. प्रथमतः मी या कार्यक्रमानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आंबेडकर जयंतीनिमित्त मी सगळ्यांचे इथं जेवढे लोक आले तेवढ्यांचे मी आभार मानतो. आज लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण ब्लड प्रेशरचं चेकिंग ठेवलेलं आहे, शुगर चेकिंग ठेवलेलं आहे, त्याचबरोबर नॅचरोथेरपी वगैरे बाकीचे इतर डिपार्टमेंट आपण या ठिकाणी आणलेले आहेत. दोन तीन डॉक्टर आहेत, स्टाफ आहे नऊ दहा. या माध्यमातून आपण राहुरी या ठिकाणी मल्हारवाडी रोड या ठिकाणी आपलं हॉस्पिटल आहे. हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण डायलिसिस आणि इमर्जन्सी सर्व्हिसेस, चोवीस तास सेवा अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण काम करतो. डायलिसिसची सुविधा पूर्णपणे महात्मा फुले योजनेअंतर्गत आपण मोफत काम करण्याचं त्या ठिकाणी करत आहोत. या शिबिराचे उद्घाटन शिवाजीराव आप्पा कपाळे यांच्या हस्ते आत्ता संपन्न झालं. त्यांचे आभार मानतो, त्यांनी शिबिराला भेट दिल्याबद्दल. त्याचबरोबर जमलेले सर्वच नागरिकांचे मी आभार मानतो. भरपूर प्रमाणात प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व मित्रमंडळींचे आभार मानतो. गरजू रुग्णांना मी आवाहन करतो की एकदा लाईफ इन हॉस्पिटलला तुम्ही अवश्य भेट द्या. कोणाची काही समस्या असेल तर नक्कीच तुम्ही, त्या ठिकाणी डॉक्टर्स आहेत, तज्ज्ञ डॉक्टर आहेत, सर्व रोग निदान आहे तिथं, त्या ठिकाणी भेट द्यावी आणि चोवीस तास सुविधा चालू आहे.
या सर्वरोग निदान शिबिरासाठी heart specialist doctor Aliya Sayyad, doctor Shweta Sangle, doctor Prajakt Hiwale, doctor Bharat Paithane, doctor Neeraj More, doctor Vaidya Mukesh Sali यांचं मार्गदर्शन मिळालं.
Chapra संस्था यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टरांचा सन्मान करावा.
यावेळी लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा सर्व स्टाफ हजर होता.
यांचा सन्मान श्री फकीरामामा यांनी.
या आरोग्य शिबिराचा राहुरी फॅक्टरी परिसरातील रुग्णांनी मोठ्या संख्येनं लाभ घेतला.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज भीमतेज मित्रमंडळ असेल, जे भीमक्रांती सामाजिक संघटना, शिवतेज मित्रमंडळ आणि सांस्कृतिक ग्रामीण संस्था या सर्वांच्या वतीनं सर्वरोग निदान शिबिर या ठिकाणी
शिवतेज सामाजिक सांस्कृतिक व ग्रामीण विकास संस्थेचे
आयोजित केले केलेलं आहे आणि या शिबिराचा आपण ग्रामस्थांनी सर्वांनी त्या ठिकाणी लाभ घ्यावा.
श्री.
आपल्या राहुरीचे लाईफ लाईन जे हॉस्पिटल आहे मल्हार रोडचं पानसंबळ यांचं, ते अत्यंत चांगलं काम त्या ठिकाणी ते करीत आहेत. त्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी त्यांचा सर्व स्टाफ त्यांच्या वतीनं मॅनेजमेंट आज या ठिकाणी ठेवलेलं आहे, त्यांनाही त्या ठिकाणी धन्यवाद देतो की सामाजिक कामामध्ये त्यांनी सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवलेली आहे आणि अनेक उपक्रम त्यांच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून ते शासनाच्या योजना असतील त्या राबवत आहेत, त्याबद्दलही त्यांना धन्यवाद देतो. या सर्व मंडळांनी अत्यंत चांगलं असं काम या निमित्तानं आंबेडकर जयंती निमित्तानं ठेवलेलं आहे. कुठेही काहीतरी वेगळं काहीतरी न ठेवता एक सामाजिक कामाची आपण कुठेतरी समाजाचं देणं लागतो ही बांधिलकी ठेवून आरोग्य शिबिर त्या ठिकाणी घेतलंय. सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याची काळजी घेण्याचं काम या निमित्तानं ते करतायत, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं या मंडळाला धन्यवाद देतो. आंबेडकर जयंतीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
याप्रसंगी सागर पाळंदे, राहुल शिंदे, अतुल त्रिभुवन, बाबू कृषिनकर, प्रमोद काळपूड, अभिजित आहेर, विजय भोसले, शरद साळवे, जावेद भाई सय्यद, पत्रकार सुभाष संसारे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर सर्वरोग निदान शिबिरासाठी शिवचरित्रकार हसन सय्यद, नेल्सन कदम, किरण पंडित, पत्रकार आशिष संसारे तसेच लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक धनंजय पानसंबळ, संचालक डॉक्टर प्राजक्त हिवाळे यांनी विशेष परिश्रम घेतले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.